Narara Marine National Park. Jamnagar जवळपास 60 किलोमीटर अंतरावर भारतातलं पहिलं मरीन नॅशनल पार्क आहे narara marine नॅशनल पार्क. 1982 साली इथला 458 square kilometre area marine national park म्हणून घोषित करण्यात आला. इथे आपल्याला पाण्याखालची जादुई दुनिया बघायला मिळते. क्रीकला पोचायच्या पूर्वी इथे मॅनग्रोव्हचं एक छोटंसं जंगल पाहायला मिळतं. तिथे आम्हाला ह्या रोजी स्टारलिंग्स बघायला मिळाल्या. क्रीकमध्ये पर पर्सन 50 आणि कॅमेरा चार्जेस 200 अशी 250 रुपये एंट्री फी आहे. आपल्याला 500 रुपये देऊन त्यांचा एक गाईडसुद्धा हायर करता येतो, जो क्रीकमध्ये फिरताना वेगवेगळ्या गोष्टी आणून आपल्याला त्यांची माहिती देतो. मरीन वॉकला आपल्याला ओटीला पोचायचं असतं, म्हणजे भरतीच्या वेळेस इथे अडकलेले प्राणी आपल्याला बघायला मिळतात. सर्वात आधी आम्हाला हा स्टोन स्किपर मासा बघायला मिळाला. मग आमच्या गाईडने आम्हाला हा रीफ क्रॅब काढून दाखवला. ह्याची स्पेशालिटी म्हणजे ह्याचा एकच क्लॉ मोठा असतो. मग दिसला पोर्सेलिन क्रॅब. ह्याच्या शरीराच्या मानाने ह्याचे क्लॉज खूप मोठे असतात. मग आला आजचा show stopper, puffer fish. Normally साधासुद्धा दिसणारा हा मासा धोक्याची चाहूल लागताच पाणी आणि हवा भरून आपलं अंग फुलवतो. त्याच्या अंगावरील काटेसुद्धा प्रिडेटर्सना त्याच्यापासून दूर राहण्याचा इशारा देतात. हे सगळे व्हिडिओज तिथल्या गाईडच्या ट्रेंड हाताखाली काढले गेलेले आहेत. त्या प्राण्यांना, माशांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. हा ट्यूबवर्म, धोक्याची चाहूल लागताच हे लाल टेंटेकल्स तो आपल्या ट्यूबमध्ये ओढून घेतो. आमच्या गाईडने मग हा ऑक्टोपस आणून दाखवला. 8 पायांच्या अद्भुत माशाला टीव्हीवर खूप वेळा पाहिलेलं, पण तो प्रत्यक्षात त्यापेक्षा खूप सुंदर दिसतो. आपल्या सक्शन कप्सने त्याने आमच्या गाईडचा हात घट्ट पकडला होता. तो सोडवताना अगदी बबल रॅप फोडल्यासारखा आवाज येत होता. त्याला पाण्यात सोडताना त्याने इंक टाकली आणि पळून गेला. हा मरीन वॉक फेमस आहे जिवंत कोरल्ससाठी. त्यातले आम्हाला हे मून कोरल आणि ब्राऊन कोरल बघायला मिळाले.
त्याचबरोबर सी स्लग आणि ब्रिटल स्टारसुद्धा बघायला मिळाले. जसे जसे आम्ही जिवंत कोरलच्या एरियामध्ये जायला लागलो तसे वेगवेगळे स्पीसीज जास्त दिसायला लागले. जसा की हा सी ग्रेप्स, ही एक हिरवी अल्गे स्पीसीज आहे. साऊथ ईस्ट एशियामध्ये ह्याला डेलिकसी म्हणून खाल्लं जातं. आमच्या गाईडने सांगितलेली एक इंटरेस्टिंग स्टोरी ती म्हणजे ह्या सी ॲनेमनी आणि ॲनेमनी श्रिम्प यांची. ॲनेमनी श्रिम्प ह्या सी ॲनेमनीमध्ये राहतात आणि त्यांना खायला येणाऱ्या प्रिडेटर्सना हे ॲनिमनी पकडतात आणि खातात. सो बेसिकली हे दोघं एकमेकांच्या प्रॉपर सिम्बायोसिस असोसिएशनमध्ये राहतात. ॲनेमनी श्रिम्पला राहायला जागा मिळते आणि ॲनिमनीला खायला खाद्य. इथे एक छोटूसा क्रॅब बघायला मिळाला, अगदी आपल्याकडे दिसणाऱ्या कुळ्या एवढा. त्याचं नावसुद्धा स्पायडर क्रॅब. नारळाच्या करवंटीसारख्या दिसणाऱ्या ह्या खेकड्याचं नाव आहे हॅरी क्रॅब. आणि शंखात लपून बसलेला हा हर्मिट क्रॅब. पाण्यात तरंगत फिरणारा पण धोक्याची चाहूल लागली की लगेच बिळात लपून जाणारा हा टेपवर्म. आणि शेवटी चांदणीच्या आकाराचा हा स्टारफिश. इथे Birding काही जास्त झालं नाही, पण त्यातल्या त्यात माझा एक लायफर इथे मिळाला, तो म्हणजे हा ब्लॅक बेलिड प्लोवर. इथे एक मरीन इंटरप्रिटेशन सेंटरसुद्धा उभारलेलं आहे, जिथे मरीन हॅबिटॅट, त्यातले प्राणी, पक्षी यांबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. पण ही जागा अत्यंत पुअरली मॅनेज्ड आहे. तिथे जागोजागी धूळ साचली आहे, इथले वॉशरूम अगदी घाण आहेत आणि आम्ही गेलो तेव्हा इथे नळाला पाणीसुद्धा नव्हतं. सो जर तुम्ही जाणार असाल तर ह्या सगळ्या तयारीत जा. जर jamnagar ला Birding साठी जाणार असाल तर एक सेशन narara मरीन नॅशनल पार्कसाठी नक्की राखून ठेवा. It's really worth it. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.